तर नमस्कार मंडळी, तुम्ही जा आज ह्या बघतास ह्या कोंबड्याचा मटण, म्हणजे आमच्याकडे कोंबड्याचा असन दे किंवा बकऱ्याचा असन दे, त्याका मटणच म्हणतात. ही पोरा झोपली आहेत बघा कशी. हय कांदे बिंदे कापून घेऊची तयारी चाललेली असा. तर काय काय गावांमध्ये म्हणतात की ह्या पोस्ता असता, म्हणजे जो देवाक कोंबडो देतात, म्हणजे रानात जाऊन जी बाग असता किंवा काही शेती असता तुमची, तर थंय जाऊन जो कोंबडो देतात त्याका काय काय जण पोस्ता म्हणतात किंवा काय देवळात बनवतात काय काय जण देवळाच्या बाहेर असा काहीतरी असता. तर आमच्याकडे त्याका देवाक कोंबडो म्हणजे जागेवाल्याक कोंबडो देतात असं आमच्याकडे गावाक आमच्या म्हणतात. तर तो कोंबडो देताना बाकीच्यांनी कुणी थंय जवळ जावचा नसता, थंय फक्त त्या जमीन मालकान आणि बाकी कोण तो असत तो कोंबडो देणारो गावकरी जो असत तो. तर तो आम्ही कोंबडो बिंबडो आमचो देऊन झालो, तर तो काय व्हिडिओ शूटिंग काय आमका ती करूक गावली नाही, कारण ती काय व्हिडिओ शूटिंग करूक देत नाही. तर तुम्ही बघू शकता आता ह्या मटण जो बनवता तो माझो मित्रच असा, संजो धुरी. तर तो मस्तपैकी भारी मटण बनवता. आणि आमच्याकडे काय जास्त असा काय भाकरे बिकरे असा काय बनवीत नाही, फक्त भात आणि मटण, कारण तसा काय रानात तकडे जाऊन बनवूचा असता. तर त्यामुळे हा शॉर्टकट तुमका व्हिडिओ दाखवतोय मी, मटण कसा बनवतात. मटण म्हणजे चिकनच असतात हा. आमच्या गावात चिकन असन ते किंवा मटण असन ते सगळ्या मटणच म्हणतात. तुम्ही बघू शकता कढीपत्तो वगैरे त्यांना काय काय टाकल्या ना, लसूण बिसून, आणि तो आता बनवता. तर मस्तपैकी मसालो बिसालो गरम मसालो टाकून भाजूक ठेवल्या ना. आता भाजून झाल्यावर त्याच्यात काहीतरी टाकल्यान होतं वाटतं काहीतरी. आता ढवळून घेता चांगलो हा. चांगला ढवळून झाला की त्याच्यात आता घेणार मसाले टाकून. तर या पोस्ता बिस्ता असं काय तर म्हणतात बाबा, आमका माहिती नाही, बाकीच्या गावात कोकणात पोस्ता असं म्हणतात त्याका, पण आमच्याकडे बाबा देवाक कोंबडो देना म्हणजे तो जागेवाल्याक, जो जागेवालो असता ठिकाणदार आमचो, जो जागेची रक्षण करता किंवा काय, तर त्याका पावसाच्या आधी बाबा एक कोंबडो देऊन थंय जेवण करून थंय जागा ती अशी जागृत अशी दाखवायची, असो तो विषय असता. म्हणून ह्या आमका कोंबडा देवचा लागता आता जागेवाल्याक. तर आता मसालो टाकून झालो, तर आता तो वाटाप टाकून घेऊया. मस्त एक वाटाप टाकल्यान, वाटाप मस्त भाजून घेता. वाटाप भाजून झाला की उतर आपण टाकूचा चिकन. आता वाटाप जरा मस्त की भाजूक देऊ होया. आणि या रानात तुम्ही कसा काय बनवलास तरी तर टेस्टीच लागता खाऊक पण. आणि मुंबईसून वगैरे माणसा बिनसा इलेली असत, ती काय आपली जेवक असत आपल्याकडे.
तर ह्या मस्तपैकी चालला पोस्ताचा, पोस्ता म्हणजे देवाक कोंबडो देतात ता. तर ह्या चालू असा. तर आता चिकन टाकून घेऊया गावठी कोंबड्याचा मटाना. आणि एका बाजूक तकडे हा चालू हा रसो बनवूचा, रसो बनवूचा तकडे प्रोसेस चालू हा. तर हे शिजत ठेवलेला चिकन वगैरे, त्याच्यात नंतर फोडणी घालताना आम्ही तुमका दाखवतो. तर बघू शकतास तुम्ही, आता वर पाणी ठेवलेला, नुसता पाणी घातलेला नाही हा. तकडे सगळेजण बसलेले आहेत, आराम करतात सगळेजण. तुम्ही बघू शकता सगळे झाडकट हा, म्हणजे पूर्ण असा झाडांनी सगळा व्यापलेला.
झाला फोडणी घालून.
कसा घालतो?
पाणी घे, पाणी.
तर तुम्ही बघू शकता आता या मटण आपला शिजलेला असा, नुसता ढाकण ठेवून शिजवून घेतलेला. तर त्याच्यात आता वाटाप बिटाप घालूचा असा मटणात. उरलेला वाटाप होता, आता शिजल्यानंतर आम्ही आता मटणात घालतो.
राजग्याच्या नादाक लागला तर थंय.
मग अशी फोडणीत वाईसचा घातलेला होता, कारण तो वाईस भाजाक होया म्हणून, आणि त्याची टेस्ट वाईस वेगळी येता चांगली. आणि ह्या वरसून वाईस जरा वाढवलेला वाटाप कशाक, तर पाहुणे म्हणजे जे काय मंडळी येईल जेवक ती जरा जास्त असत, त्यामुळे ह्या वाईस जरा वरसून जरा एक्स्ट्रा वाटाप घातलेला. हा तुम्ही बघू शकता त्याचा कलर कसो चेंज झाला. मटण शिजल्यानंतर वाटाप घातलेला आणि वाटाप घालून नंतर मग आता परत पाणी घालून वाढून घेतलं. आणि
पातळ
वाटण टाकलं चाललं असतं त्यात.
काय सांगत होतो?
अजून?
होय.
वाढवलं असतं ना. खाणाऱ्याने खाल्लं नाही. होतो?
जास्त घाल उपयोग आता.
बस, बस.
ए, उभे कर सोन्या.
आता इथं जो वरचो आमचो रस्सो जो शिजता त्याका आता मस्तपैकी फोडणी देऊची आहे, म्हणून ती खाली आता निकाऱ्यार तेल घालून त्याच्यात मसाले घालून मस्तपैकी आता फोडणीचो मसालो तयार करूचो. तो मसालो आपण आता भुतूर वतूया.
मस्तपैकी भाजून घेऊया आधी तो परतवून मस्तपैकी. भारी कट येतलो बघा कसलो रश्याका. आणि कट असो लाल लाल दिसलो की भारीच लागता, म्हणजे भूक लागलेलीच हा, तो बघून आणि भूक लागतली मस्तपैकी. आणि भातार वतल्यार जो काय भात लाल लाल दिसता, खाऊक एकदम भारी. तो मस्तपैकी मसालो आपलो भाजून झालेलो असा, तो आता घेऊया बतूर वतून. बतूर वतल्यानंतर तुमका दाखवतोय मस्तपैकी काय दिसता तो कलर.
फोडणी घातली, फोडणी.
बघलास काय भारी नुसतं दिसता ना, तो काय उकाळता नुसतो गरगरीत हा, भारी. आणि चुलीवरचा जेवण म्हटलास की एकदम भारीच हो. खाऊक एवढी मजा येता ना. आणि ती पण जंगलात बसा आणि एकदम मस्तपैकी वारो बिरो सुटलेलो असा, मस्त एक गार असो. यावा तर जेवक यावा, चला फटाफट जेवक यावा. तर आमची मंडळी तर जेवक बसलेली असा, तर तुमका कसो वाटलो व्हिडिओ नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.